जाम आहे. ट्रॅक्टर पुढं आहे. पुन्हा एक गाडी अशी एकदम कडला गाडी आहे. ट्रॅफिक जाम झालेला आहे. कडनी काढायची नाही गाडी, तुम्ही मधून नका नेऊ. इथं जागा जोडलेली आहे. डंपर आहे.
मी जाणार नाही. सगळे इथं लाव, त्या खोलीत लावायचा असतो.
तिथं लावायचा. गाड्या वळीने जाम झालेले आहेत. एक एक गाडी जाऊ द्या आता.
हे.
हां, रिवर्स घ्या. मागं जाऊ द्या तिकडं. पुढं नेत आहे, नाही पुढं जाऊ द्या. ट्रॅक्टरच्या ठिकाणी नेऊन लावा. ट्रॅक्टरजवळ नेऊन लावा ट्रॅक्टर.
चिन्नी. आता इथे
ट्रक, ट्रक, डंपर ट्रक.
आहे.
हां.
जाणार आता जाणार चालेल जाणार. दोन टक नाही, दोन टकला जागा नाही की.
हाय की, पाठीमागं लावा त्याच्या. त्या ट्रकच्या ट्रक पाठीमागं लावा. बस, ट्रॅक्टरच्या मागं लावली का? हां.
आता हे ह्याच्यात मागं लावायचं. हे इथं लावायचं. हा, ट्रकच्या मागं लावायचं. इथं.
हे तर ट्रॅक्टरच्या, मोठ्या ट्रॅक्टरच्या मागं. हां, बस, ओके.
तर गली नाही त्यात.